News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्यासोबत त्यांच्या मोबाईलवर फोन करून सर्वसामान्य नागरिक बोलला आणि त्या नागरिकाचं काम ऐकून खासदारांनी ते मार्गी लावलं, असं एक उदाहरण कॉल रेकॉर्डिंग आणून दाखवा आणि एक हजार रुपयांचं रोख पारितोषिक घेऊन जा, अशी आगळी वेगळी स्पर्धा मनसेचे नेते नितीन भुतारे यांनी भरवली आहे. या स्पर्धेचे पोस्टर त्यांनी एस टी स्टँडवर जाऊन मतदारसंघातील पाथर्डी, शेवगाव, पारनेर, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राहुरी या जाणाऱ्या एस टी बसेसवर लावले. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की खासदार डॉक्टर सुजय विखे हे निवडून आल्यापासून ते एक मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कोणत्याही एका सर्वसामान्य नागरिकांनी त्यांना त्यांच्या मोबाईलवर आपल्या नागरी समस्येकरिता फोन लावला व सुजय विखे पाटील यांच्याशी बोलले आणि समस्या सोडवली, असा एक फोनची कॉल रेकॉर्डिंग आम्हाला दाखवावी, त्याला हजार रुपयांचं रोख पारितोषिक नितीन भुतारे देतील. ही स्पर्धा आयोजित करण्याचं कारण संपूर्ण Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातील कोणत्याही नागरिकांकडे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा मोबाईल नंबर नाही, कधीही ते जनतेच्या संपर्कात नाही, कोणतेही ठोस काम नसल्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर तालुका तालुक्यात ऑर्केस्ट्रा गाण्याचे शो आयोजित करण्यात येत आहेत व त्यामध्ये मेहू डॉन या गाण्यावर नाचून मत मागण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. त्यामुळे या स्पर्धेच्या माध्यमातून किती लोकांचं काम त्यांनी मार्गी लावलं हे समजेल व खरा चेहरा त्यांच्या जनतेसमोर येईल, अशी टीका मनसेचे नितीन भुतारे यांनी केली आहे. त्यांच्या अशा या आगळ्या वेगळ्या स्पर्धेमुळे भाजप मोठ्या अडचणीत सापडली आहे. या स्पर्धेची चर्चा नगर जिल्ह्यात होत आहे.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मनसेच्या वतीने आम्ही एक अनोखी स्पर्धा ठेवली की जे Ahmednagar दक्षिण लोकसभेचे जे खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर सुजय विखे यांना ते दोन हजार एकोणीसपासून तर एक मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ज्या संपूर्ण पाच वर्षाच्या कालामध्ये त्यांच्याशी फोनवर बोललेल्या कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीने त्यांच्या फोनची कॉल रेकॉर्डिंग आम्हाला आणून द्यावी, त्यास आम्ही एक हजार रुपयाचं पारितोषिक देणार. परंतु तो फोन फोन कॉल हा सुजय विखेंनी सर्वसामान्य माणसाशी बोलताना हा नागरी समस्येविषयी असावा, मतदारसंघातील कामाविषयी असावा. कारण की जर पाहिलं तर आज या मतदारसंघामध्ये सर्वसामान्य माणसाकडं सुजय विखेंचा मोबाईल नंबर अधिकृतसुद्धा नाही आहे. पन्नास पन्नास पी ए आहेत, त्यांच्या कुठल्या तरी एका पी एला फोन केला तर सर्वसामान्य नागरिकांना दहा पी एंना फोन करावा लागतात एका कामासाठी. म्हणजे कुठंतरी हे खासदार सर्वसामान्यांमध्ये वावरत नाही आणि हे कुठंतरी वावरत नसल्यामुळे आज त्यांना प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक गावांमध्ये ऑर्केस्ट्राचे शो घ्यावं लागतात आणि त्या ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून त्यांना स्वतःला मै हो डॉन या गाण्यावर नाचावं लागतं. म्हणजे याच्या कुठंतरी लक्षात येतं की आपण किती लोकांचे कामं केलेत. जर कामं केले असते तर गाण्यांवर नाचण्याची वेळ खासदार सुजय विखे यांना आली नसती आणि अशा प्रकारे डान्स करून मतं मागण्याची वेळ सुजय विखेंना व भारतीय जनता पार्टीवर आलेली नसती. त्यामुळे या स्पर्धेमध्ये सर्वसामान्य जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा व कुठल्याही पहिला जो माणूस येईल त्याला आम्ही एक हजार रुपयाचं रोख पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.